आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रेंदाळमध्ये भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी. रेंदाळ येथे आषाढी एकादशी रविवारी भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरी करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भजन कीर्तन नामस्मरणाने परिसर दुमदुमून गेला होता. मंदिरात विशेष पूजा अर्चा व अभिषेक झाले. भजन मंडळांनी विठ्ठल भजनांचे कार्यक्रम सादर केले. सामाजिक संस्थांनी भाविकांसाठी पाणी व फराळाची व्यवस्था केली. भाविक राजू नाईक यांनी विठ्ठल दर्शनामुळे समाधान व्यक्त केले. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माणिक पतंगे, पुजारी बाळासो कुंभार, अनिल कुंभार, सेवा ग्रुप व गावातील नेते मंडळी यांचे विशेष योगदान लाभले. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठी गर्दी झाली होती. रेंदाळ नगरीतील वातावरण पूर्णपणे विठ्ठलमय झाले होते. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी संतोष शिंगे, रेंदाळ.
एकादशी दिवशी हरिनाम सप्ताह कमिटी व विठ्ठल मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं बाळासाहेब कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी भक्तांना, म्हणजे ज्या भक्तांना पंढरपूरला जायला जमत नाही अशा भक्तांना या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. हे करत असताना या सर्व भक्तांना ज्यावेळेला भक्त दर्शन घेऊन बाहेर येतो त्यावेळेला भक्तांना फराळाची व्यवस्थाही कमिटीच्या वतीनं केलेली आहे. आणि हे करत असताना या भागातील सर्व दानशूर व्यक्तीने एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि आणि सर्व भक्तही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं भक्तिभावाने येऊन या ठिकाणी दर्शन घेतात. आणि असा गेली पाच वर्ष असा ओघ वाढत चालला आहे. कमीत कमी आज या ठिकाणी पाच हजारच्या वर भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. हे करत असताना सकाळी पहाटेचं पाच वाजल्यापासून या ठिकाणी सुरुवातीला गावकऱ्यांच्या वतीनं या विठ्ठल म- अ, मूर्तीसनी अभिषेक घातला जातोय आणि अभिषेक घातल्यानंतर अ, सा- सात वाजल्यापासून सात वाजता आरती होते आणि सात वाजता आरती झाल्यापासून अ, शाबू, अ, केळी आणि अ, लाडू अशा पद्धतीचं सर्व भक्तांना अ, ट्रस्टच्या आणि अ, या सप्ताह कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना वाटप केलं जाते. आणि हे करत असतानाच आ, अ, सर्व जनतेतून एक चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि याच पद्धतीनं सर्व अ, भाविक भक्तांनी या विठ्ठल मंदिर ट्रस्ट व सप्ताह कमिटीला अ, सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.